हॉटेल व्यवसाय करत असाल, रिसॉर्ट असेल, टुरिस्ट व्यवसाय करत असेल किंवा कृषी पर्यटन क्षेत्राशी निगडीत जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर मित्रांनो इकडे लक्ष द्या. तुम्हाला तुमच्या घरातल्या महिलेच्या नावावरती आई योजनेअंतर्गत 15 लाख रुपये मिळणार आहेत बिनव्याजी. होय, खरं ऐकलं तुम्ही मित्रांनो, पर्यटन विकास केंद्राकडून आम्हाला महिला सशक्तीकरणासाठी 15 लाख रुपये बिनव्याजी मिळणार आहेत मित्रांनो. तर काय योजना आहे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आई नावाची योजना आता आपण महाराष्ट्र सरकार अतिशय आग्रही पद्धतीने राबवत आहे आणि याच्यामध्ये पर्यटन विकासाशी जे निगडीत व्यवसाय आहे, जसं की तुमचं पर्यटन जिथं विकास केंद्र आहे किंवा पर्यटन ठिकाण आहे, त्या ठिकाणी तुमचं हॉटेल आहे, हाराचा गाडा आहे, त्यानंतर रिसॉर्ट आहे, फार्म हाऊस आहे, त्यानंतर गेस्ट हाऊस आहे, त्यानंतर होम किचन आहे, क्लाउड किचन आहे, टुरिस्ट कार आहे, हातगाड्या आहे, ह्या सर्व प्रकारच्या आणि अशाच 41 प्रकारच्या व्यवसायाला आज महाराष्ट्र सरकार पर्यटन विभागा माध्यमातून चक्क 15 लाख रुपये बिनव्याजी द्यायला लागले. तर तुम्ही लाभ घेण्यासाठी निवड तुमची होऊ शकते का, काय डॉक्युमेंट लागतील?